नमस्कार मित्रांनो, मी समीक्षा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या विषयावर दहा ओळींचे अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. मराठवाड्यातील नागरिकांवर अनेक अत्याचार होत होते. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मराठवाडा निजामाच्या वर्चस्वातून मुक्त झाला आणि भारतीय संघराज्यात विलीन झाला. मराठवाडा मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागामुळे मराठवाड्याला स्वातंत्र्याचा प्रकाश मिळाला. सतरा सप्टेंबर एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम शरण आला आणि भारतातील मराठवाडा स्वतंत्र झाला आणि भारताचे अखंड भारताचे स्वप्न पूर्ण झाले. हैदराबाद मुक्तीसंग्रामाच्या लढाईत अनेक लोक सहभागी झाले, तसेच महिलांनीही महत्त्वाची कामगिरी बजावली होती. मराठवाडा मुक्तीसंग्राम स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थान एक झाले. सतरा सप्टेंबर एकोणवीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामशाहीचा अंत केला. निजामाला संस्थानातून हद्दपार केले. मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारत देशाच्या अधुऱ्या स्वातंत्र्याला पूर्णत्व प्राप्त झाले. मराठवाडा स्वतंत्र भारत देशाचा एक भाग झाला.